नमस्कार मित्रांनो, जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील किंवा शासनाचे पत्र असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन आदेश, शासन परिपत्रक याची डिटेल माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. तत्पूर्वी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सदरील पत्र आहे महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभाग मंत्रालय मुंबई. बघा, प्रति आयुक्त कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई. विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीकरता मेळावे आयोजित करण्याबाबत. बघा, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवण्याकरता संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना C M Y K P Y कार्यान्वित करण्यात आली आहे. आपल्या संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये उक्त शासन निर्णयातील अनुक्रमांक चार पॉईंट चारच्या अनुषंगाने योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून द्यावयाच्या प्रमाणपत्राचा नमुना मान्य मान्यतेस्तव प्राप्त झाला आहे. त्या अनुषंगाने आपणास कळून येते की C M Y K P योजनेअंतर्गत अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून द्यावयाच्या प्रमाणपत्राचा नमुना सोबत जोडला आहे. सदर प्रमाणपत्र संबंधित उमेदवारांना निर्गमित करताना पुढील कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. बघा, मुद्दा क्रमांक एक, महास्वयं पोर्टलवरील नोंदणीनुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे अशा उमेदवाराचे प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेच्या पहा संबंधित आस्थापनेच्या महास्वयं पोर्टलवरील प्रोफाईलवर उपलब्ध करून देण्यात यावे. बघा, मुद्दा क्रमांक दोन, सदर प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेने त्यांच्या महास्वयं पोर्टलवरील प्रोफाईलवरून डाउनलोड करून घेऊन त्यांच्या नाममुद्रापत्रावर लेटरहेड छापून सक्षम प्राधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने उमेदवारास हे प्रमाणपत्र, अनुभव सर्टिफिकेट, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट द्यायचं आहे.
सदर प्रमाणपत्र उमेदवाराने व्यक्तिशः स्वीकारायचे, स्वतः स्वीकारायचं आहे, हस्ते परहस्ते ते दिल्या जाणार नाही. स्वतः उमेदवारांनी त्या ठिकाणी हजर राहून घ्यायचं आहे आपले डॉक्युमेंट दाखवून. उमेदवारास व्यक्तिशः उपस्थित राहून प्रमाणपत्र स्वीकारणे शक्य नसल्यास, पहा, स्वतः उपस्थित राहून प्रमाणपत्र स्वीकारणे शक्य नसल्यास त्याने प्राधिकृत केलेल्या व्यक्तीची ओळख पटवूनच प्रमाणपत्र देण्यात यावे. प्रमाणपत्र निर्गमित केल्यानंतर त्याची पोचपावती संबंधित आस्थापनेने त्या ठिकाणी जतन करायची आहे. बघा, मुद्दा क्रमांक तीन, उपरोक्त कार्यपद्धती सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणण्याबाबत आपल्या स्तरावरून स्वतंत्र कारवाई करावी. सर्व पात्र प्रशिक्षणार्थींना त्यांच्या प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर दहा कार्यालयीन दिवसात प्रमाणपत्र प्राप्त होईल याची दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. या पत्रामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या उमेदवारांनी आपले प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे अशा उमेदवारांना सहा महिने पूर्ण प्रशिक्षण घेतल्याबाबत अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी त्यांच्या आस्थापनेकडून दिल्या जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरील उमेदवाराचं प्रशिक्षण या ठिकाणी प्रशिक्षणाचा कार्यकाल हा संपुष्टात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधी प्रशिक्षण अनुभव प्रमाणपत्र तसेच प्रशिक्षण समाप्तीबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासन यांचं कौशल्य विभागाचे महत्त्वपूर्ण पत्र आहे.